नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एम पी एस सीचे पी वाय क्यू म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चनची जी आपण सिरीज चालू केलेली आहे त्याच्यातले राज्यशास्त्राचे आजचे प्रश्न. आपल्या सिरीजमध्ये एक क्वेश्चन आम्ही सोडवतो आणि एक क्वेश्चन तुमच्यासाठी देतो, ज्याचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये सांगायचं असतं. मित्रांनो, आजचा जो पहिला प्रश्न आहे त्याच्यात राज्य शासनाची मार्गदर्शक तत्वे किंवा राज्याच्या धोरणाची मार्गदर्शक तत्वे जी आहेत ह्या तत्वांमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही तत्वे यांच्यावर खूप साऱ्या लोकांनी कमेंट्स केलेले आहेत. तर याच्यात संविधानाचे अंतरात्मा असून ती संविधानाचे सामाजिक तत्वज्ञान प्रकट करतात असं कमेंट किंवा असं वर्णन कोणी केलेलं आहे, हा आहे आजचा पहिला प्रश्न. ह्या प्रश्नामध्ये तुम्हाला काही लोकांना कन्फ्युजन होईल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असू शकतात, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पण अंतरात्मा किंवा आत्मा असा काही एक प्रकार बोलतात, पण ऍक्च्युली ते article thirty two article thirty two ला आंबेडकर साहेब संविधानाचा आत्मा असं मानतात. पण जर राज्य धोरणाच्या निर्देशक तत्वांबद्दल बोलायचं झालं तर असं स्टेटमेंट यांना संविधानाचा अंतरात्मा असं स्टेटमेंट ग्रॅनविल ऑस्टिन साहेबांनी दिलं होतं. ग्रॅनविल ऑस्टिन हे घटनांचे वेगळ्या वेगळ्या घटनांचा अभ्यास करत होते, ते एक घटनातज्ञ होते आणि त्यांनी आपल्या घटनेतल्या डीपीएसपी बद्दल असं एक स्टेटमेंट दिलं होतं. हा झाला पहिला प्रश्न, याचं उत्तर आम्ही सोडवलं. पुढचा जो प्रश्न असेल त्याचं उत्तर तुम्ही सोडवायचं आहे, तो आहे खालीलपैकी कोणते राज्याच्या धोरणाच्या निर्देशक तत्वांमध्ये म्हणजे डीपीएसपी मध्ये समाविष्ट नाही, कोणते नाही हे शोधायचं आहे. इथे सगळेच वाटतात पण कोणते नाही हे त्याच्यात विचारलेलं आहे. हा खूप सिंपल क्वेश्चन आहे, ज्यांना पंचायती राजचं बेसिक नॉलेज आहे व डीपीएसपीचं बेसिक आर्टिकल सुद्धा माहिती आहे त्यांच्यासाठी हा एकदम सिंपल क्वेश्चन आहे. सो याचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा व चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, हवं असल्यास लाईक सुद्धा करू शकतात व्हिडिओ आवडल्यास, आणि तुमच्या मित्रांपर्यंत सुद्धा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही एम पी एस सीच्या प्रिव्हियस इयर क्वेश्चनची एक माहिती मिळेल. याच्यासोबतच आपण हिस्ट्रीचे पण क्वेश्चन्स घ्यायला सुरुवात करणार आहोत आणि अभ्यास करत राहा, मेहनत करत राहा, नक्की यश मिळेल. ठीक आहे, धन्यवाद.